नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, खूशखबर आहे. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी हेक्टरी दहा हजार रुपये मदतीचे वितरण आता सुरू झालेले आहे. राज्यात अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. शासनाच्या वतीने रब्बी हंगामासाठी देय असलेल्या प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांच्या निविष्ठा अनुदान वाटपाची प्रक्रिया अखेर सुरू झालेली आहे. या अनुदानाची कमाल मर्यादा प्रति शेतकरी तीन हेक्टर म्हणजेच तीस हजार रुपयापर्यंत निश्चित करण्यात आलेली आहे. या संदर्भातले महत्त्वाचे दोन जी आर आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की या जी आरमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात ही रक्कम वाटप केली जाणार आहे त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघूया. शेतकऱ्यांकडून यापूर्वीच कृषी कार्यालयामार्फत farmer I D, Aadhaar card आणि बँक पासबुकची माहिती जमा करण्यात आलेली होती. आता ही माहिती आवश्यक असलेल्या पोर्टलवर अपलोड करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी आधार संलग्न बँक खात्यात दहा हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान जमा होईल. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. याचबरोबर मे, जून, जुलै, ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर देखील निर्गमित करण्यात आले आहेत. दीर्घकाळापासून मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. पहिल्या टप्प्यात कोकण विभागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नागपूर विभागातील गोंदिया, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठरा हजार सातशे दहा शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी तेहतीस लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त फळबाग धारकांनाही या मदतीमध्ये मोठ्या प्रमाणात पात्र करण्यात आले आहे. दुसऱ्या टप्प्यातील जो दुसरा जी आर आहे त्यामध्ये मे ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध विभागातील सव्वीस हजार दोनशे सदोतीस शेतकऱ्यांसाठी चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांची मोठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यात कोकण, पुणे, सांगली, नागपूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, नांदेड, धाराशिव आणि अमरावती विभागातील यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला या विभागांमधील जिल्ह्यांचा समावेश आहे. विशेषतः नांदेड जिल्ह्यातील एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांसाठी वीस कोटी ऐंशी लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर यासारख्या मोठ्या प्रमाणात बाधित जिल्ह्यांचे जी आर लवकरच येतील अशी अपेक्षा आहे. आलेल्या रकमेची वितरण दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात करण्याचा शासनाचा भर आहे. तर मग मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी बघा, कोकणमध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा यांच्यासाठी तेरा कोटी तेहतीस लक्ष एकोणऐंशी हजार एवढं रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि आपण बघतोय की काल पण एक GR आलेला होता, त्यात तेराशे छप्पन कोटी रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. त्याच्या आधी एक GR आला होता, त्यामध्ये चारशे ऐंशी कोटी रुपये त्याच्या आधी एक GR या ठिकाणी काढण्यात आलेला होता. शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी एकाहत्तर लक्ष एवढी रक्कम या ठिकाणी सरकारने मंजुरी केली आहे. आणि लवकरच सर्व जे काही लाभार्थी आहेत, ज्यांचे फार्मर I D आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे डी बी टी मार्फत ट्रान्सफर केल्या जाणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती आहे. शेतकऱ्यांकडून यापूर्वी जे कृषी कार्यालयामार्फत farmer I D, Aadhaar card आणि बँक पासबुकची माहिती जमा करण्यात आली होती, आता ही माहिती आवश्यक असलेल्या पोर्टलवर अपलोड करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे, ज्यामुळे थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात दहा हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान जमा होणार आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल, अशी माहिती शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले की दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील. मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.